नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव उमेश फुलारी, समृद्धी हायटेक नर्सरी, तालुका पातूर, जिल्हा अकोला. मी मागील 3 वर्षापासून ड्रीम येलो ऑर्डर सीड या कंपनीचं रोपं तयार करून लागवडसुद्धा स्वतः केली आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांना दिली आहे. या व्हरायटीबद्दल हे सांगायचं आहे की या व्हरायटीची जे कलर आहे तो एक एकदम सुंदर आकर्षित कलर आहे. त्याच्यानंतर या फुलांना वजनसुद्धा आहे, म्हणजे शेतकऱ्याला वजनसुद्धा येतं. त्याच्यानंतर याची जी किपिंग क्वालिटी आहे, हा थोडा लंब्या ट्रान्सपोर्टलासुद्धा माल जातो. त्याच्यानंतर याची जे फुटवे आहे हे खूप चांगल्या प्रमाणे मोठ्या प्रमाणात येतात आणि प्रोडक्शन मोठ्या प्रमाणात मिळतं. या व्हरायटीच्याबद्दल सांगायचं हे झालं तर याच्यात कुठलंही फुल फुटलेलं आपल्याला दिसत नाही, पूर्ण घट्ट फुलं येतं. त्याच्यामुळे याचा जो जो बॉल आहे तो एकदम चांगला बॉल, टेनिस बॉलसारखा हा बॉल तयार होतो. तर जेणेकरून याच्यावर रोगकीडसुद्धा फार कमी येते आणि कुठलेही पाणी कमी जरी असलं तरी हे यावर्षी आम्हाला पाहायला भेटलं की या व्हरायटीनं तेवढाच रिझल्ट दिला जेवढा दरवर्षी देते. आणि आमच्या इथं जवळपास पातूर, तालुका पातूर, जिल्हा अकोला हे जवळपास फुलशेती 1000 एकरवर आमच्या इथं असते. त्याच्यामध्ये यावर्षी जवळपास 20 एकरवर हा झेंडू लावला गेला होता. याचं जेही या 20 एकरामध्ये लावल्या गेलं त्याचं उत्पादन एकदम चांगलं राहिलं आणि बाजारभाव चांगला राहिला आणि जवळपास शेतकऱ्याला एकरी 1.5 ते 2 लाख रुपयाचं उत्पादनसुद्धा 2.5 ते 3 महिन्यात मिळालं, कारण झेंडू दसरा दिवाळीपर्यंत खूप चांगला रेट होता. त्याच्यामुळे याची कळी वगैरे जे आहे हे लवकरच निघते. याचा हा एक चांगला फायदा शेतकऱ्यांसाठी ऑर्डर सीडने फुलशेती उत्पादक शेतकऱ्यासाठी खूप चांगला सीड्स ऑरेंज आणि येलोमध्ये कंपनीनं उपलब्ध करून दिल्याबद्दल मी सर्व शेतकऱ्यांच्या वतीने, समृद्धी हायटेक नर्सरीच्या वतीने सन्माननीय विकास सर यांचं हार्दिक अभिनंदन मनापासून करतो. माझे दोन शब्द संपले.